नमस्कार, SK nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री कार्यालय समन्वयातून भाजप येवला तालुका वैद्यकीय आघाडीमार्फत अंदरसूल येथे मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाच्या समन्वयातून भारतीय जनता पार्टी येवला तालुका वैद्यकीय आघाडीमार्फत अंदरसूल या ठिकाणी मोफत सामुदायिक आरोग्य केंद्राचे आयोजन करण्यात आले होते. या केंद्रामध्ये विविध तपासण्या तसेच ई सी जी करण्यात आले. या शिबिरात एकूण दोनशे पंचावन्न रुग्णांची तपासणी करण्यात आली. भारतीय जनता पार्टी येवला तालुका वैद्यकीय आघाडी, धन्व Dhanvantari medical college and hospital Nashik तथा प्राथमिक आरोग्य केंद्र अंदरसूल यांच्या सहकार्यातून हे शिबिर घेण्यात आले. येवला तालुक्यातील रुग्णांसाठी या शिबिरात या प्रकारे शिबिर घेऊन त्यांना वैद्यकीय मदत सवलतीच्या दरात उपचार मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी तत्परतेने कार्य करत आहे. या शिबिराचे उद्घाटन अंदरसूलच्या प्रथम नागरिक सरपंच कविता कचरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष केशव देशमुख, उपसरपंच सोमनाथ रोकडे, गणपतराव देशमुख, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष अमोल सोनावणे, माजी जिल्हा सर भाजप जिल्हा सरचिटणीस संतोष केंद्रे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष जगदीश पटेल, तसेच स सदरचे शिबिर जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, भाजप तालुकाध्यक्ष प्राध्यापक नाना लहरे, वैद्यकीय आघाडी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभय निकम, तालुकाध्यक्ष डॉक्टर गोविंद भोरकडे यांच्या सहकार्याने संपन्न झाले. खुशखबर खुशखबर, स्पंदन मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिननिमित्त येवल्यात प्रथमच हाडांची तपासणी व घनता मोजणी शिबिर तज्ज्ञ डॉक्टर गणेश आहेर, अस्थिरोग तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली आहे. दुर्बीनद्वारे सांध्यातील शस्त्रक्रिया, फ्रॅक्चर उपचार, खेळाच्या दुखापती व इतर हाडांच्या आजारांसंदर्भात सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया. नावनोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. आपले विनीत डॉक्टर कृष्णा खैरनार, स्पंदन हॉस्पिटल, येवला.